हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण ह्या दोन गोष्टींपासून मावा बनवणार आहोत, माव्याची मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. दूध, पिठी साखर, तुम्ही अशी अख्खी पूर्ण साखर असते ती घेतली तरी चालेल, नाहीतर पीठ करून घ्यायचं मिक्सरला लावून. फूड कलर आणि वेलची पूड आणि त्यासाठी लागणारा हा साचा बनवण्यासाठी. चला तर आपण सुरू करूया माव्याचे मोदक बनवायला. तर आपण इथे अर्धा लिटर दूध घेतलंय. आता हे कढईत ओतून घेतलंय. दूध घेताना जाड दूध घ्यायचा, म्हणजे फुल फॅटवाला दूध आणायचा आणि तो यूज करायचा, कारण त्याच्याने मावा किंवा खवा खूप छान होतो. दुधाला अशी उकळी आली, ती उकळी अशी साय येईल ती अशी मोडत मोडत आटवून घ्यायचं दूध. आणि आपण हे दूध उकळवून घेतोय आटवून, तर ते मीडियम गॅसवर उकळवून घ्यायचं. हे पहा, असं साय त्याला आली गॅस मोडून घ्यायची बाजूबाजूनी असं सगळं. हे पहा, दूध आपलं बऱ्यापैकी आटत आलंय. त्यामध्ये आता वेलची पूड आणि फूड कलर, हे पहा असं मिक्स करायचं. थोडं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि ओतायचं. तुम्हाला जर या जागी फूड कलर यूज करायचा नसेल तर तुम्ही केसर दुधामध्ये भिजवून ती याच्यामध्ये घाला. आता आपण जसं याच्यामध्ये फूड कलर यूज केलं आहे तसंच ह्या स्टेपलाच हे करा, केसर घालून घ्या, याच्यामध्ये टाका. हे पहा, खवा किती छान आपला रेडी होतोय. खवा बनवताना तुम्ही घरीच बनवा, बाहेरून आणू नका. बाहेरून आणून बनवला तर त्याचे मोदक फारसे छान होणार नाहीत. घरी बनवलेल्या खव्याचे मोदक 15 ते 20 दिवस आरामात राहतात. तर हे पहा, असं छान खवा बनवून घ्या घरीच आणि खूप वेळ लागत नाही, 30 ते 35 मिनिटच लागले हे होण्यासाठी, खवा होण्यासाठी. खवा म्हणा किंवा मावा म्हणा. हे पहा, आता या स्टेपला आपण साखर घालूया. साखर सुरुवातीला घालू नका, नाहीतर ते चिकट असे होतात मोदक. मोदक म्हणा, बासुंदी म्हणा, सुरुवातीला साखर घालायचीच नाही, शेवटी अशी असं पूर्ण असं आटत आल्यावरच घालायची. आता साखरेलाही पाणी सुटेल, ते पाणी सुकेपर्यंत आपण हे असं ढवळून घेऊया. छान असा गोळा तयार होतो. तर हे पहा, छान असा खवा आपला रेडी आहे मोदक बनवण्यासाठी. आता याला आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. गॅस बंद करूया. तर हे पहा, बऱ्यापैकी कोमट झालं हे मिश्रण. आता आपण हे साच्यात भरून घेऊया. हा साचा, याला आपण तूप वगैरे लावलेलं नाही, कारण याला ऑलरेडी तूप सुटायला लागलं आहे खव्यालाच. दाणेदार असं छान झालं आहे.
तुम्ही नक्की करून पहा घरी, खूपच छान होतात मोदक, खव्याचे, माव्याचे. तर हे पहा, हे पहा किती छान. हे बाजूला जे निघालेलं असतं ते बाजूला काढायचं आणि किती छान मोदक तयार बघा, खव्याचे मोदक. आता इतर मोदक ही आपण त्याप्रमाणेच बनवून घेऊया. हे पहा, तर हे पहा आपले खव्याचे किंवा माव्याचे मोदक रेडी आहेत. तर उद्या श्री गणेश चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यासाठी तुम्ही असे मोदक बनवून 10 ते 15 दिवस छान असे डब्यात, बंद डब्यात पॅक करून ठेवू शकता. म्हणजे जेव्हा हवं आहे तेव्हा काढून खायचं. खूपच छान होतात हे घरगुती खव्याचे किंवा माव्याचे मोदक. नक्कीच तुम्ही बनवून ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा कसे झाले होते. तर कसे वाटले आपले खव्याचे किंवा माव्याचे मोदक नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.